की मणिपूरमध्ये जे झालं, जगभरामध्ये भारताची मान लज्जेने खाली गेली. महिलांवरती उघड्यावरती बलात्कार करण्यात आले. सत्ताधारी पक्षाकडनं एकही शब्द उच्चारला गेला नाही, कुठलीही मदत गेली नाही आणि पूर्ण मणिपूर असाच विव्हळत राहिला. याबाबत कुठलाही आधाराचा शब्द देखील कुठनं गेला नाही. विरोधी पक्षाचे नेते जेव्हा जेव्हा तिथे जायचे तेव्हा तेव्हा त्यांना एका विशिष्ट बाउंड्रीपर्यंत जाऊ दिलं जायचं, आतमध्ये जाण्याला सुद्धा परवानगी दिली जात नव्हती. भारतामध्ये संविधान आहे ते फक्त कागदावरच आहे वारे साहेब, असं आता आम्हाला वाटायला लागलं.